हे बघा तिकडे पण आहेत. हे बघा मित्रांनो किती भेटलेत. इथे आहे ना एक पक्ष्याचा घरटा आहे. इकडे कुठेतरी आहे ना वाघाची गुफा आहे. हे बघा बघतायत. नमस्कार, मी शुभम, तुम्हा सर्वांचे आपल्या कोकणी SHUBHAM YT YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. पाठीमध्ये बघू शकता तुम्ही किती पाऊस आलाय आणि त्यातच आपण चाललोय अळब्यांना. तर कोकणामध्ये राहून आहे ना अळब्यांची व्हिडिओ नाही आली असं होऊ शकत नाही मित्रांनो. तर पाहूयात किती भेटतात, त्या जास्त भेटत नाही आता, फार भेटेल तेवढा भेटते, बघूया. तर मंडळी आपण छत्री घेऊन आलोय. पाऊस आणि वारा बघा किती सुटलाय, खूप जास्त वारा आणि पाऊस आला. काय माहित आता अळबी भेटेल की नाही. आलोय तर खरा, सर्वजण बोलतात अळबी झाल्या अळबी झाल्या. तर बघा आता किती वारा सुटलाय, इकडे पाऊस पण आलाय, किती जंगलातून चाललोय. आपण छत्री घेऊन आलोय मोबाईलसाठी, पण काय पाऊस काय कमी नाही. अळब्या काय रस्त्याला भेटत नाही, असं जंगलात फिरायला लागतो खूप. तर इकडे बघा कुठला तरी रानटी काय फळ आहे वाटतं. तर पाऊस काय जास्तच येतोय वाटतं आता. तर तो बघा मित्रांनो, या शेतात आहे ना पूर्ण किरवी असतात बाटूरले. थोडा इकडे फिरूया, काय भेटेल ते भेटेल. तिकडे पप्पा पण गेलेत, दुसऱ्या साईडला गेलेत पप्पा. तर ते तुम्हाला शेवटला पाहायला मिळेल. इकडे ना मित्रांनो चालत चालत येताना येताना आहे ना इकडे दिसले अल्बी. ही अल्बी दिसले पण बहुतेक कालची आहे ती, ती खराब झाली आता, नको घ्यायला. तशीच इकडे पण आहेत, हे बघा ही पण कालचीच आहे आणि ही पण कालचीच आहे ना पप्पा? हा, या कालचेच आहेत अल्बे. ह्या बघा मित्रांनो इथे आहेत भरपूर आहेत, पण या कालचे अल्बे आहेत, ते आता काही खराब झाल्यात. तर बहुतेक कालच यायला पाहिजे होतो. मित्रांनो आपण एवढ्या आलो होतो तर 4-5 दिसल्या, पण त्या अळंब्या होत्या ना त्या कालच्या होत्या, त्यामुळे आपण घेतल्या नाही. त्या म्हणजे सकाळच्या जर असत्या ना तर घेतल्या असते, पण कालच्या होत्या. व्हिडिओमध्ये आवाज थोडा येत नसेल कारण काय ना पाऊस आलाय तर काय करणार. जेव्हा घरातून निघालो तेव्हा पाऊस नव्हता आणि आता खूप पाऊस आलाय. हा बघा करवंदाचं झाड. तर तुम्हाला आहे ना बोलवतो ना मी की इकडे भाटुरली किरवी असतात. तो हा बघा इकडे खाली शेत, तर हा बघा पाणी बघा किती आहे. हे बघा तो शेत पूर्ण.
पाहूयात दिसतात काय खेरवी छोटी छोटी, दाखवायचा प्रयत्न करतो पण नाही मला वाटतं दिसणार आता. हे बिल बघा, बांधावरती काढलेले आहेत खेकड्यानी. हा पळस म्हणतो ना, पळसाला पाणी तीन, तो पळस आहे. तो बघा वरतून कसा पाणी येतो. हा ओढा आहे पूर्ण, हा असं जातो खाली. हा एरिया आहे ना, त्याला कामत म्हणतात. इकडे पाऊस बघा किती खूपच लागतोय, तरी आलोय आपण. तर बघा मित्रांनो, कुठून कुठून जंगलातून जातोय पूर्ण. इकडे जंगल बघा किती आहे. एकदा अलव्या झाल्या समजलं ना का सर्वजण येतात सकाळचे. बहुतेक कोणतरी इकडे येऊन गेला असेल सकाळी, त्यामुळे आता काय अलव्या दिसत नाही. हे बघा खूप जंगल आहे इकडे आहे ना. तुम्हाला आहे ना हा रस्ता दिसत असेल पूर्ण, म्हणजे कचा आहे रस्ता. इकडे गाड्या यायच्या, म्हणजे असा किटा वगैरे कोणी दिल्यानंतर गाडी येते बहुतेक इकडं. रस्ता तर दिसतोय. तर आहे ना हा जो फुल आहे ना, याचा पूर्वी गजरा बनवायचा याचा, या फुलांचा, आता देखील बनवत असतील. तर आता आहे ना आपण बहुतेक इकडे फणसाच्या सपाट्यात आलोय. बहुतेक इकडे पूर्वी आहे ना फणस होते, त्यावेळी फणस म्हणून फणसाचा सपाट असं म्हणायचे बहुतेक. ती समोर बघा घसरगुंडी, आता पण बहुतेक तशीच आहे. हा तशीच आहे. तर घसरगुंडी का तुम्हाला सांगतो. तर इकडून आहे ना, वरतून आहे ना, पाय सरकला का सरळ खाली, म्हणून घसरगुंडी. जुन्या काळात भरपूर जण इकडनं पडलेत, कारण का काय नव्हतं एवढा जास्त गवत बिवत, गवत होता, ही झाडे अशी नव्हती, सर्व धावायची इकडून तिकडं. तर तेव्हा कोणतरी पडलेला बहुतेक, त्यामुळे त्या ठिकाणाचं नाव घसरगुंडी. तर बहुतेक जणांना माहीत पण नसेल. तो समोर आहे ना हा पुरा डोंगर आहे ना, तिकडं पण त्या पण एरियाला काहीतरी नाव आहे. ते बघा ते काका पण आलेत, त्यांना पण भेटले अलवे. तर हा बघा पहिला, हे बघा दोन अलवे दिसलेत, तर काकांना पण भेटले. दाखवा काका अलवे.
तर हे बघा मित्रांनो किती भेटलेत. हा पूर्ण एरिया फिरलात ना?
हा पूर्ण एरिया.
बघा किती भेटलेत. तर आपल्याला आता दोन भेटल्यात, हे बघा. तर फिरूया, भेटेल थोडीफार. आहे ना एरिया तो कौलाडीचा आहे वरती. तिकडे वाघाची गुफा पण होती ना? हा, वाघाची गुफा इकडे वरती कुठेतरी कौलाडीकडं. आपण काय कधी बघितली नाही, पप्पांनी वगैरे बघितले, आजी आजोबांनी, आपण नाही बघितली कधी. काय माहिती तिकडे असू पण शकतो वाघ, सांगू नाही शकत आता. तर भेटेल बहुतेक हा एरिया पूर्ण फिरल्यावर. इकडे आहे ना, इकडून असं वरती जाऊन सावरी भागरेवाडीकडे रस्ता जायचा. आता कोण जातो की नाही माहिती नाही, बघूया तिकडे जाऊन भेटतील कदाचित. तर आता इकडून आपण वर जाऊया. बघा आपण कुठून कुठं आलोय, त्या तिकडच्या टोकावरून इकडे आलोय. आता तर वरती जाऊया. आता इथे वाकायला लागेल छत्री घेऊन. तर आता इकडे कोण बहुतेक जात नाही, जंगल खूप झालं. इकडे आहे ना मित्रांनो गवत भरपूर आहे, तर सांगू नाही शकत दिसतील की नाही. गुरं पण आलेत कुणाची तरी इकडं, कारण का तुम्हाला दिसत असेल गवत खाल्लेला थोडा थोडा. हा बघा. तर मंडळी शेवटी भेटलाय. हा बघा, हा एक आहे आणि तो एक आहे. हे बघा इकडे किती झाले आहेत. तो बघा तिथे पण आहे, ते बघा तिकडे पण आहेत. तर ते तिकडे फिरतायत, आपण इकडे फिरूया. हा बघा मित्रांनो जंगल बघा किती आहे. जर या जाळीमध्ये फिरलो ना आणि फिरण्यासाठी जर शिरलो या जाळीमध्ये तर छत्री पण नाही धरू शकत, एवढी जाळ आहे पूर्ण. तर जुनी लोक आहेत ना, आजी आजोबा असेल ते म्हणतात की इकडे कुठेतरी आहे ना वाघाची गुफा आहे, कुठे आपल्याला माहिती नाही, त्यांनाच माहित असेल. जरा खाली मोबाईल केला तर हा बघा, तर काढूया, बहुतेक आजचाच आहे. हा बघा तुटला खाली, जाऊ द्या. भेटलाय खरं आपल्याला आता. तर हाच आपल्याला दिसला, म्हणजे हा मला दिसला, बाकी सर्व पप्पांनाच दिसले होते. यामध्ये आहे ना, या गवतामध्ये अळंब्या खूप असतील, पण त्या काही दिसत नाही जास्त मोठ्या गवतामुळे. यावर्षी लवकर गवत झालाय.
हे बघा केवढा मोठा गवत आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. आहे ना, याला तोरण होता त्याच्यावर छोटे छोटे फोडे व्हाईट कलरचे असतात, तुम्हाला माहितीच असेल. पहिले आहे ना इकडं शेती होती, त्यामुळे काय चालायला वगैरे रस्ते वगैरे होते. आता काय रस्ते वगैरे नाही. तर आता वरतून जाळीतून आलोय खाली, तिकडे आपण वरती गेलेलो. आता घरी जाताना एका दुसरी मिळाले तर मिळेल, आता घरी गेल्यावरच दाखवतो किती मिळाले ते. तुम्हाला वाटत असेल की एवढ्या अळंब्यासाठी रानावनात का फिरतात माणसं, तर आहेत ना ज्या अळंब्या आहेत ना त्या वर्षातून एकदाच आषाढ महिन्यातच होतात. त्यामुळे आहे ना आणि त्यांची चव पण चांगली लागते, त्यामुळे बहुतेक जण आहे ना येतात फिरायला. तो बघा तो समोर हा इथे वर आहे ना, हा इथे वर तो पाचल फाटा आहे. पाचल फाटाने हा जो खाली येतो ना रस्ता तो आहे. आणि ते तिथंच त्याच्या बाजूला ना ती समोर वरती कंपनी आहे. तर आपण कुठून कुठून मित्रांनो तिकडून जाऊन आलो, त्या तिकडून असं जाऊन आलो आपण आता. तर त्या बघा म्हशी, तुम्हाला थोडा झूम करतो. त्या बघा म्हशी, हे बघा बघतायत. त्या तिकडून फिरून आहे. आपण ज्या ज्या रस्त्याला गेलो ना त्या रस्त्याने चालत त्या फिरून आहे. बघा तिकडे भरपूर आहेत, बसलात जरा आराम करायला. मागच्या जांभूळ आणायला गेलो त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो ना, वरती टाकी आहे ती बघा ही टाकी, हिच्या खाली अजून एक टाकी आहे पाण्याची. आणि हा बाजूला आहे ना खूप जुना वडाचं झाड आहे मोठा. तर मला आहे ना स्पेसिफिक ठिकाण माहिती नाही की जिथून पाचरल गावाचा आहे ना पूर्ण फोटो येईल. बहुतेक मला वाटतं वरतून ड्रोन शॉट घेतल्यावर पूर्ण येईल, कारण काय आहे ना डोंगराच्या पायथ्याशीच गाव आहे तो बघा. हा म्हणजे हा छोटाच डोंगर आहे, जास्त मोठा डोंगर नाही, तर त्याच्या असं पायथ्याशी असा आहे पूर्ण. तर आता आपण तिकडून आलो, इकडे खूप म्हशी आहेत. तर हा बघा आपण बहुतेक कालचाच आहे, काय माहिती आता इकडे असतीलच. एक पक्ष्याचा घरटा आहे, त्यामध्ये साधारणतः आहे ना 4 अंडे आहेत. तर आता ते पण पाहायला मिळत नाही. इकडे फिरलो ना म्हणून इकडे एक अळंबी दिसली, कुठे गेली? हा इथे मिळाली होती अळंबी, घेतली ती. हा रस्ता बघा किती जुना रस्ता आहे, जुनी पायवाट आहे इकडे.
आणि आहे ना या साईडला आहे ना इकडे कातळ आहे, पूर्ण कातलाचा भाग आहे हा. तिकडे पण करायचेच असतील काय माहिती नाही, आपण गेलो नाही तिकडे. हा बघा निंबाड्याचं झाड, खूप मोठं झाड आहे. हा बघा पाचरळ गाव पूर्ण. हा रस्ता दिसतो ना लादी मारलेला, तो आताच झाला, नवीनच झालाय, 2-3 दिवस झाले त्या रस्त्याला, पूर्ण गावामध्ये झाला. तर हे बघा एवढेच भेटले, जास्त नाही, गेलो होतं पण एवढेच आहेत. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिलीबरोबर आणि मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.